आणि रोहन आणि जयराम पाटील तसेच सचिन खरगावकर
चला, नाणेफेकीचा मान हा जय सद्गुरू मंडळाने पटकवलेला आहे.
बारक्या लाईनमॅनचं काम करणार आहेत. जय सद्गुरु क्रीडा मंडळाचे जुने जाणते खेळाडू हरिदास खरगावकर रिकाम्या ते तंबूत सुखरूपतेने परत, त्यांना प्रत्युत्तर मनीष वासकर. प्रेक्षक वर्ग हो, पहिल्या चढाईमध्ये लाथेने गडी मारण्यात त्यांना यश लाभलेलं आहे. मनीष वासकर एक गडीचं बळ घेऊन तंबूत सुखरूपतेने परत, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा हरिदास खरगावकर. वा, बोनस पॉइंट टिपलेला आहे त्यांना पुन्हा एकदा मनीष. वा मनीष, मनीष, ओ मनीष वासकर, छान. दोन्ही सामन्यामध्ये संघामध्ये आणि बाद झालेला आहे मनीष वासकर. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा हरिदास खरगावकर. सात नंबरची जर्सी परिधान करून आपल्या संघासाठी मोलाचे सहकार्य करताना हरिदास हरिदास बोनस गुण टिपलेला आहे पुन्हा एकदा.
त्यांना प्रत्युत्तर तेजस तेजस वासकर. बघूया काय करतात तेजस वासकर. सात विरुद्ध एक अशी लढत देताना लाथेने गडी मारण्याच्या आटोक्यात प्रयत्न, परंतु त्यांना काही यश लाभलेलं नाही. ते रिकामे असते परत त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा जय सद्गुरु जय अठोंबॉम्ब हरिदास खरगावकर. सहा विरुद्ध एक अशी लढत देताना हरिदास खरगावकर. वा छान, हरिदास खरगावकर पुन्हा एकदा बोनस गुण टिपण्यात यश लाभलेलं आहे हरिदास खरगावकर याला. त्यांना प्रत्युत्तर जितेश तुरुंबाडकर. बघूया काय करत आहे जितेश तुरुंबाडकर, जुने जाणते खेळाडू. सात विरुद्ध एक अशी लढत देताना जितेश जितेश यांना उत्कृष्ट पकड झालेले आहे आणि ते बाद झालेले आहे. त्यांना प्रत्युत्तर जय सद्गुरूचे अटोंबॉम्ब चेतन. आणि चेतन याने एका चढाईमध्ये दोन गुण टिपलेले आहेत. त्यांना प्रत्युत्तर ऋतिक. बघूया काय करत आहे ऋतिक. ऋतिक वा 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 वा, अनुभव आपल्या गाठीला बांधलेला तो अनुभव आपल्या कामी येताना दिसत आहे. चेतन पाटील, दशरथ पाटील यांचे सुपुत्र चेतन पाटील, त्यांना प्रत्युत्तर हरिदास. हरिदास यांनी दोन गुण मिळवून शिवछत्रपतीवरती लोणाचा बोजा चढवलेला आहे. याची जाणीव ठेवून आलेले आहे ते म्हणजे मनीष वासकर. बघूया आपला संघ. हो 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 हो, पुन्हा एकदा मनीषला बाद करण्यात जय सद्गुरूला यश लाभलेलं आहे. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा हरदास खरगावकर. पहिल्यांदाच पकड होत आहे हरदास खरगावकर याला या सामन्यामध्ये. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा मनीष. बघूया काय कराय मनीष. मनीष मनीष हा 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 हा, खूप चांगला असा टॅकल लावलेला आहे मनीष वासकर याला. खेळाडूने आरडाओरडा करू नये. तसेच बाहेरील प्रेक्षक वर्गालाही माझी विनंती असेल की आपण कोणी आरडाओरडा करू नये.
बोलतो आहे पण ऐकत मन्या मन्या होतंय हात पाठ ये कतना पण.
मित्रवर्ग हो, जय सद्गुरू मित्रवर्ग हो, आपल्या संघाच्या पाठीमागे फक्त आपला कोच उभा राहील, त्याच्या व्यतिरिक्त आपण कोणीही उभे राहू नये, ही आपणास एक आग्रहाची विनंती आहे. वा, छान सुंदर असा टॅकल केलेला आहे रमेश मेंदाडकर यांनी. वा वा छान. रुपेश, चुकीची दुरुस्ती रुपेश मेंदाडकर यांनी. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा ऋतिक. ऋतिक बघूया काय करत आहे ऋतिक आपल्या संघासाठी. पाच विरुद्ध एक अशी लढत देताना ऋतिक ऋतिक रिकाम्या ते परत त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा हरिदास. आयुष्यात सर्व हरला तरी चालेल, आयुष्यात सर्व हरला तरी चालेल, पण हिंमत कधी हारू नका, कारण हीच हिंमत तुम्हाला शून्यातून विश्व निर्माण करण्याची प्रेरणा देते. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा मनीष वास्कर. आपला संघ खोल खोल दरीमध्ये गाडला गेला आहे याची जाणीव ठेवून चढाईवरती गेलेले मनीष वास्कर एक गुण मिळवण्यात त्यांना यश लाभलेलं आहे.
सचिन
त्यांना प्रत्युत्तर चढाईवरती चढाई करत आहे ते म्हणजे हरिदास खरगावकर.
सचिन.
जगदीश खरगावकर सुपुत्र हरिदास खरगावकर. बघूया काय करत आहे हरिदास खरगावकर. छान सुंदर, अति सुंदर हरिदास खरगावकर, हरिदास खरगावकर, छान सुंदर हरिदास खरगावकर.
यानंतर होणारा सामना जय हनुमान ब वसे जय भवानी. यानंतर होणारा सामना जय हनुमान ब वसे जय भवानी.
त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा मनीष वास्कर. लाथेने गडी मारण्याच्या आटोक्यात प्रयत्नात मनीष वास्कर. बघूया काय करत आहे. सात विरुद्ध एक अशी लढत देताना लाथेने गडी टिपण्यात त्यांना यश लाभलेलं आहे असा तो मनीष. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा मोरेश्वर मेंदाडकर. सहा विरुद्ध एक अशी लढत देताना मोरेश्वर मेंदाडकर. डबल झिरो शून्य शून्यातून विश्व निर्माण करण्याची ज्यांच्यामध्ये धमक आहे असे ते मोरेश्वर मेंदाडकर.
बाहेरील प्रेक्षकाने कृपया करून आरडाओरडा करू नये ही आयोजकांकडून आपणास आग्रहाची विनंती आहे. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा मनीष मनीष वास्कर रिकामे हस्ते परत. त्यांना प्रत्युत्तर Ganesh Baswat. Third raid do or die. तुला या चढाईमध्ये काहीतरी करावंच लागेल, मारेन किंवा मरीन. साविरुदय कशी लढत देताना गणेश बसवत बघूया. गणेश बसवत गणेश बसवत आणि काशीबाईला टिपण्यात यश लाभलं. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा मनीष. वा वा वा, मनीष खूप छान सुंदर चढाई करत आहे आणि गडी लाथेने टिपण्यात त्यांना यश लाभत आहे, तो म्हणजे मनीष. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा.
सामना संपायला शेवटची पाच मिनिटं. सामना संपायला शेवटची पाच मिनिटं आणि गुणफलक आहे JAY SADGURU अठरा, शिवछत्रपती नऊ.
त्यांना पुन्हा एकदा मनीष वास्कर मनीष वास्कर बघूया काय करत आहे मनीष वास्कर. मनीष वास्कर मला तरी वाटते आताच्या आतापर्यंत नका आरडाओरडा करू नये. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा मनीष वास्कर. आपला संघ खोल खोल दरीमध्ये गाडला गेला आहे याची जाणीव ठेवून चढाईवरती गेलेले मनीष वास्कर पाच विरुद्ध एक अशी लढत देताना
हा
वा छान वा मनीष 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 आणि एका चढाईमध्ये दोन गुण मिळवलेले आहेत.
टाइम आउट घेतलेला शिवछत्रपती मंडळाने आणि
त्याच जोशामध्ये तो आपल्या संघाचं वर्चस्व करत आहे.
हॅलो
त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा हरिदास खरगावकर हरिदास खरगावकर हरिदास खरगावकर. मला तरी वाटतंय बोनसचा बादशाह म्हणायला काय हरकत नाही, कारण आतापर्यंत जे गुण मिळवलेले आहेत ते बोनस टिपूनच मिळवलेले आहेत. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा हो, उत्कृष्ट पकड केलेली आहे ती म्हणजे पुन्हा एकदा हरिदास खरगावकर.
सामना संपायला शेवटची तीन मिनिटं. टाइम आउट घेतलेल्या सद्गुरू मंडळाने.
आपल्या संघाला साथ याची दक्षता प्रतिस्पर्धी संघाने ठेवावी.
सामना संपायला शेवटची तीन मिनिटं.
त्यांना प्रत्युत्तर चेतन पाटील. सुवर्ण संधी होती मला तरी वाटते रुपेश, त्याला चूक ती मान्य झालेली आहे, कारण चेतन सारखा बलाढ्य खेळाडूला जर बाद करायचा असेल तर त्याच्या बारकाईशा अशा थोड्याशा चुकांवरती तुला लक्ष ठेवावं लागेल. जय सद्गुरू क्रीडा मंडळाचे अटोम बॉम्ब चेतन पाटील. चेतन पाटील रिकामे असते परत त्यांना प्रत्युत्तर सागर पाबरेकर. सागर सागर सागर, थोडासा प्रयत्न हुकलेला आहे सागर यांचा, नाहीतर त्यांना चार गुण मिळवण्यात यश लाभले असतं, परंतु ते बाद झालेले आहेत. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा चेतन चेतन पाटील. बघूया काय करत आहे चेतन पाटील. त्यांना सीमारेषेवर सामना संपण्यासाठी शेवटची दोन मिनिटं शिल्लक राहिलेले आहेत. चेतन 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 हा बाद झालेला आहे. बाहेरच्या खेळाडूने आरडाओरडा करू नये, आपल्याला फक्त कोचचं सल्ला ऐकायचा आहे, बाकीच्यांनी कोणी आरडाओरडा करू नये. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा चढाईवरती चढाई करत आहे ते म्हणजे मनीष वासकर. मनीष वासकर हा एकाकी खेळाडू लढत आहे. त्याला जर एखाद्या आणखीन खेळाडूची साथ भेटली असती तर येणारा रिझल्ट हा नक्कीच काहीतरी फरक पडलेला दिसला असता. चालू सामना शिवछत्रपती.
सामना संपायला शेवटचे एक मिनिट.
तसेच गावातील सर्व मंडळातील सभासदांना विनंती आहे की आपल्या संघातील दोन दोन सभासद हा सामना संपल्यावरती स्टेजवरती संपर्क साधावा. प्रत्येक संघातील दोन दोन खेळाडूंनी माईक जवळ संपर्क साधा सामना संपल्यानंतर. मोरेश्वर मोरेश्वर मेंदाडकर.
चालू सामन्यामध्ये हरिदास करगावकर आणि मनीष वासकर या दोघांनी दोघांनी आपल्या संघासाठी साजेशी कामगिरी केलेली आहे, परंतु ते यश लाभणार आहे ते मला तरी वाटतंय हरिदास करगावकर याला, कारण त्याला मिळालेला साथ हा खूप चांगला होता. त्याला इतर खेळाडूंची तेवढी साथ मिळाली आणि मला तरी वाटते हा विजयी संघ हा जय सद्गुरू क्रीडा मंडळ ठरला असेल असं मला तरी वाटतंय. बोलू, माझी विनंती असेल चालू सामन्यामध्ये जय सद्गुरू.